जाऊया एका महत्त्वाच्या बातमीकडे. पंतप्रधान मोदींची आज अकलूजमध्ये सभा होतीये. विजयसिंह मोहिते पाटील सभेच्या स्टेजवर दिसतायत. मोहिते पाटलांचा आज भाजपात प्रवेश एकंदरीतच नक्की दिसतोय. त्यांच्या या वावरावरून माजी आमदार सुधाकर पंत परिचारकही स्टेजवर आहेत. महत्त्वाची बातमी या क्षणाची अकलूजमधून येते. अकलूजमध्ये आज पंतप्रधान नरेंद्र मोदींची रणजितसिंह निंबाळकर यांच्यासाठी प्रचार सभा होणार आहे. मात्र या प्रचार सभेच्या वेळी स्टेजवर एक वेगळं चित्र दिसतंय, ते म्हणजे विजयसिंह मोहिते पाटील या स्टेजवर सध्या दिसतात. माजी आमदार सुधाकर पंत परिचारक सुद्धा या स्टेजवर दिसतात. त्यामुळे आता त्यांचा भाजपमधला प्रवेश एकंदरीतच निश्चित आहे. मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी दिसतीये. सोलापूरमधल्या अकलूज इथे आज ही महत्त्वाची प्रचार सभा पंतप्रधान नरेंद्र मोदी घेतात. माढा मतदारसंघासाठी ही महत्त्वाची प्रचार सभा असणार आहे. या मतदारसंघाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. आधी शरद पवार आणि त्यानंतर एकंदरीतच उमेदवारीबाबतचा सगळा घोळ, यानंतर रणजितसिंह निंबाळकरांना मिळालेली उमेदवारी, यावरून माढाकडे सगळ्यांचंच लक्ष वेधलेलं होतं. आणि आता आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची इथे सभा होतीये. या सभेसाठी मोठी गर्दी सध्या भाजपची भाजपच्या कार्यकर्त्यांची जमलेली आहे. मात्र सभेच्या ठिकाणी आणखी एक महत्त्वाचं चित्र दिसून येतंय, ते म्हणजे विजयसिंह मोहिते पाटील सभेच्या ठिकाणी या स्टेजवर दिसून येत आहेत. त्याचप्रमाणे परिचारक सुद्धा आहेत. दृश्यांमध्ये आपण पाहताय सध्या विजयसिंह मोहिते पाटील स्टेजवर खुर्चीमध्ये स्थानापन्न झालेले आहेत. त्यामुळे त्यांचा आज भाजपमधला प्रवेश एकंदरीतच निश्चित दिसून येतोय. त्यांच्या मागे चंद्रकांत पाटील आपल्याला दिसून येतात. काही वेळामध्ये नरेंद्र मोदी या ठिकाणी सभेसाठी पोहोचतील संबोधित करण्यासाठी. आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी सचिन कसबे सध्या आपल्या संपर्कात आहेत. सचिन, मोहिते पाटील आज भाजपमध्ये प्रवेश करतील असं एकंदरीतच सध्याचं चित्र नक्की दिसतंय, कारण ते प्रचार सभेच्या स्टेजवर दिसून येत आहेत. काय नेमकं सगळं अनुमान आहे?
अनुपमा, रणजितसिंह मोहिते पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांची भूमिका काय असणार याकडे सर्वांचं लक्ष होतं. मात्र खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांनी माढा लोकसभेच्या प्रचारामध्ये भाग घेतलेला आहे आणि आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या ज्या सभा ज्या ठिकाणी होणार आहे त्या सभेच्या ठिकाणी खासदार विजयसिंह मोहिते पाटील हे आता उपस्थित झालेले आहेत. त्यामुळं या चर्चांना बळ मिळू शकतं की खासदार मोहिते पाटील हे भाजपमध्ये प्रवेश करू शकतात. अनुपमा
त्याचबरोबर आणखी कोणी त्यांच्याबरोबर आणखी कोणी महत्त्वाचे चेहरे दिसत आहेत का या स्टेजवर?
अनुपमा या स्टेजवर बारामती लोकसभा मतदारसंघातील भाजपच्या उमेदवार कांचन कुल आहेत, त्यांचे पती आमदार राहुल कुल आहेत, पंढरपूरचे माजी आमदार सुधाकर पंत परिचारक, राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील आणि भाजप आणि शिवसेनेचे माढा लोकसभा मतदारसंघातील प्रमुख नेते मंडळी या सभेच्या ठिकाणी आता दाखल झालेली आहे आणि जवळपास साडे दहा वाजता पंतप्रधान सभेच्या ठिकाणी येतील अशी माहिती आहे. अनुपमा,
पण एकंदरीतच विजयसिंह मोहिते पाटील यांचा इतका सहज वावर सध्या भाजपच्या या प्रचार सभेच्या स्टेजवर दिसून येतोय, त्यामुळे त्यांचा भाजप प्रवेश आज नक्की आहे असं म्हणायला निश्चितच हरकत नाही.
नक्कीच अनुपमा, खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांनी उघडपणे भाजपच्या स्टेजवर आता प्रवेश केलेला आहे. त्यामुळं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत ते स्टेजवर असतील, त्यामुळे त्यांचा भाजप प्रवास प्रवेश होऊ शकतो असं म्हणायला हरकत नाही. अनुपमा,
अगदी राष्ट्रवादीचा खरं तर बालेकिल्ला हा सगळा परिसर समजला जातो, माढा लोकसभा मतदारसंघ किंवा एकंदरीत सोलापूरचा हा सगळा भाग. सचिन, सगळी गणितं आता कशी बदलू शकतात विजयसिंह मोहिते पाटील यांच्या यांच्या प्रवेशामुळे?
नक्कीच माढा लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचं भरपूर ताकद आहे आणि या मतदारसंघामधून फक्त मोहिते पाटील हे भाजपमध्ये गेल्यामुळे माळशिरस तालुक्यातून मोठा फटका हा राष्ट्रवादी काँग्रेसला बसणार आहे आणि त्यामुळे भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये फार मोठी चुरस होते. यापूर्वी भाजप हा दुबळा म्हणून ओळखला जायचा, मात्र या लढाईमध्ये मोहिते पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळं आता कुठेतरी भाजपला विजयाची संधी मिळू शकते अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. अनुपमा.
अगदी आपण पुन्हा एकदा प्रेक्षकांना माहिती सांगूया, असे संपर्कात राहा. सचिन कसबे आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या बरोबर आहेत अकलूजमधून. आज अकलूजमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रचार सभा होतीये. माढा मतदारसंघासाठी ही प्रचार सभा अत्यंत महत्त्वाची समजली जाते. मात्र या सगळ्या स्टेजवर सध्या एक महत्त्वाचं चित्र दिसतंय, ते म्हणजे विजयसिंह मोहिते पाटील जे राष्ट्रवादीचे नेते आहेत ते सध्या या सभेच्या ठिकाणी दिसत असल्यामुळे त्यांचा आज भाजपमधला प्रवेश हा निश्चित आहे. विजयसिंह मोहिते पाटील हे रणजितसिंह मोहिते पाटील यांचे वडील आहेत, ते राष्ट्रवादीचे महत्त्वाचे नेते आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक मोठं नाव आहे आणि त्यांचा आज भाजपचा भाजपमधला प्रवेश तोही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत होतोय. त्यामुळे सगळ्यांच्याच भुवया उंचावलेल्या आहेत. सध्या राजकीय वर्तुळात अत्यंत चर्चेचा हा विषय ठरतोय. पंतप्रधान मोदींची आज अकलूजमधली सभा ही वेगळ्या पद्धतीनं गाजणार आहे, कारण प्रचार सभेबरोबरच विजयसिंह मोहिते पाटील यांचा भाजपमधला प्रवेश सुद्धा या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. रणजितसिंह निंबाळकरांसाठी मोदींची ही आजची प्रचार सभा आहे. त्याचप्रमाणे इथे रंजना कुल देखील आहेत, कांचन कुल कांचन कुल आहेत, राहुल कुल यांच्या पत्नी ज्या बारामती लोकसभा मतदारसंघातून सध्या भाजपच्या उमेदवार आहेत. त्यामुळे मोदींची आजची प्रचार सभा ही निश्चितच महत्त्वाची मानली जाते भाजपच्या या दोन उमेदवारांसाठी आणि त्याचबरोबर विजयसिंह मोहिते पाटील यांच्या भाजपमधल्या प्रवेशासाठी. आमचे प्रतिनिधी सचिन कसबे आपल्याबरोबर होते. धन्यवाद सचिन दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.